नमस्कार, तर माझ्या व्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. माझं नाव सचिन आणि आज मी बोलणार आहे गोव्यामध्ये वाढलेल्या गुन्हेगारीबद्दल. कारण गोव्यामध्ये सध्या क्राईम खूप जास्त लेवलचं, म्हणजे खूप जास्त वाढलेलं आहे. रोज न्यूजमध्ये दिसतं, ॲक्सिडेंट पण खूप होत आहेत. आधी रोड कमी लहान होती त्याच्यामुळे ॲक्सिडेंट व्हायची, आता रोड मोठी आहेत, ऐसपैस रोड झालेली आहेत. तर आता गाड्यांच्या स्पीडमुळे आणि लोकांना कॉमन सेन्स नसल्यामुळे बऱ्याच वेळेस ॲक्सिडेंट जे आहेत ते होत आहेत. आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त जर ह्याच्यामध्ये जर वाटा असेल तर तो टुरिस्ट लोकांचा आहे. आता बरेच लोक मला शिव्या घालतील की बाबा तुम्ही प्रत्येक वेळेस टुरिस्ट लोकांनाच बोलता, पण कसं असतं माहीत आहे, जेव्हा स्पेशली दिल्ली किंवा महाराष्ट्रामध्ये पुणे, मुंबई अशा गर्दीच्या ठिकाणावरून जेव्हा काही लोक, म्हणजे मी फक्त या तीन शहराबद्दल सांगत नाही, तर ऑल ओव्हर इंडियामध्ये जे बिझी आणि सर्वात जास्त ट्रॅफिक असणारी शहरं आहेत त्या शहरामधून काही लोक, सर्व नव्हे, काही लोक जेव्हा गोव्यामध्ये येतात तेव्हा मोठे मोठे रोड बघतात आणि गाड्या बेफाम चालवतात. बऱ्याच वेळेस मी हा विषय मांडलेला आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि मग दुसरं असं असतं की त्यांना कळत नाही की बाबा कधी ब्रेक दाबायचा किंवा कुठे टर्न येतो किंवा कधी साईड इंडिकेटर वापरायचं नाही, किंवा म्हणजे एकदम मी म्हणलं ना की बाबा सेन्स नसल्यासारखं वागायचं. आणि त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचे ॲक्सिडेंट झालेले आहेत, होत आहेत आणि कदाचित पुढे पण होतीलच. आणि भरपूर लोकंसुद्धा इथं मेलेली आहेत गोव्यामध्ये. त्याच्यामध्ये टुरिस्ट पण आहेत आणि बिचारी लोकल लोकंसुद्धा मेलेली आहेत, तिथं भरपूर लोकं मेली. आणि गोव्यातली जे आतली जे रस्ते आहेत ते वळणावळणाचे रस्ते आहेत, नुसता गुगलचा मॅप लावतात आणि भर एकदम गाड्या खूप फास्ट चालवतात. त्यांना ही कल्पना नसते की बाबा टर्न आहे, प्रत्येक ठिकाणी घर आहे, छोटे छोटे रस्ते आहेत, काही येऊ शकतं. पण आणि बऱ्याच वेळेस मी पाहतो स्पेशली बेतीमवरून जाणारा कलंगूटचा रोड जो कांदोलीम, वेर्रेम आणि नेरूळ मार्गे जो जातो, तर तिकडे बऱ्याच वेळेस ॲक्सिडेंट हमखास बघायला मिळतात. आणि त्याच्यानंतर मग बाकी साऊथ गोव्यामध्ये पण बऱ्याच ठिकाणी मी बघितलेलं आहे. हायवेवरती तर खूप कॉमन झालेलं आहे. हायवेला तर प्रत्येक ठिकाणी आता अटल सेतू आणि झुवारी ब्रिज असे 4-4 लाईनच्या हायवेवरती सुद्धा जर ॲक्सिडेंट होत असेल तर गल्ली छोटे छोटे जे गल्लीबोळातले किंवा जे वळणावळणाची छोटी रस्ते आहेत तिथे किती ॲक्सिडेंट होत असतील याचा विचार करा. आणि मी बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये जेव्हा म्हणतो तेव्हा लोकं मला शिव्या घालतात. आता राहिला प्रश्न क्राईमचा, तर गोव्यामध्ये क्राईम पण खूप प्रमाणामध्ये वाढलेला आहे. आता असं वाढलेलं आहे की दिवसाढवळ्या घरफोडी करतायत. परवाच एक सिनियर सिटीजन कुठेतरी राहत होते, तर त्यांच्या घरामध्ये चोरी करून त्यांचा पैसा वगैरे जे काही असेल ते घेऊन ती लोकं मणिपूर मार्गे बांगलादेशमध्ये गेली. म्हणजे ती बांगलादेशची लोकं होती आणि ती इथे राहत होती. आता कुठे राहत होती, कशी राहत होती, काय करत होती ह्याच्याबद्दल काही म्हणजे न्यूजमध्ये आलेलं नाही. पण ती जेव्हा त्यांना ट्रेस केलं गेलं तर ती बांगलादेशमध्ये गेली. म्हणजे विचार करा, लोकांची हिंमत बघा. आणि हे सर्व जे आहे डेफिनेटली कोणी ना कोणीतरी पिन लावतं, कोणी ना कोणीतरी इन्फॉर्मेशन देतं की इथे असं आहे, तिथे असं आहे. अदरवाईज बंद घरं, लोकांची जे घरं बंद आहेत किंवा त्यांच्या घरामध्ये पैसा आहे, त्यांच्या घरामध्ये सोनं आहे, हे कसं म्हणजे चोरांना कळतं? तर तो एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि मडगाव, वास्को, त्याच्यानंतर Panjim bus stand, Madgaon bus stand, Mapusa bus stand, परत काही स्ट्रीट्स, तर तिथे ना तुम्ही जेव्हा बघाल तर भरपूर प्रमाणामध्ये गर्दुले, नशेडी, भिकारी आणि हे बलून वगैरे विकणारे, ते आता नवीन अजून काही लोक काही काही विकतायत, ते डफली आणि हे ते काय काय डमरू, डमरू नव्हे, तबले वगैरे काहीतरी, कोण वाजवते ते तबले आणि कोण विकत घेते, मला तर आश्चर्य वाटते. कारण ज्या हिशोबाचे ते इन्स्ट्रुमेंट असतात ते कोण खरेदी करतं आणि कोण ते वाजवतं, मी आत्तापर्यंत वाजवणारा कधीच बघितला नाही, पण विकणारे मात्र मी 101 लोकं बघितले असतील पूर्ण गोव्यामध्ये. तर तो एक विचार करण्यासारखा एक प्रश्न आहे. पण मला समजत नाही की एवढ्या छोट्या राज्यामध्ये अशा पद्धतीने आणि एवढ्या वेगाने जर क्राईम वाढत असेल तर बाकीच्या राज्यांचं आता काय बोलायचं. तर गोव्यामध्ये कसं झालं आहे आता, म्हणजे डेव्हलपमेंट जेवढी वेगाने होती आहे, जेवढे अपार्टमेंट येत आहे, जेवढे विला येत आहेत, जेवढे नवीन नवीन प्रोजेक्ट येत आहेत, त्यासोबतच भरपूर मजूर वर्ग येतो आहे, भरपूर लोकं दुसऱ्या राज्यातली येत आहेत. आता मी असं म्हणत नाही की सगळीच्या सगळी बाहेरच्या राज्यातली लोकं फालतू आहेत किंवा चोरच आहेत किंवा क्रिमिनलच आहेत, कारण मी महाराष्ट्रीयन आहे, मी गेल्या 22 वर्षापासून इथे राहतो, टॅक्स पे करतो, सगळ्या व्यवस्थित म्हणजे जे इथले रूल्स आहेत त्याला फॉलो करतो. इवन मी काही लोकांना सांगतो पण की बाबा तुम्ही फॉलो करा, तुम्ही दुसऱ्या स्टेटमध्ये आलाय. तर मी असं म्हणत नाही की सगळेच लोकं तशी वाईट असतात, पण बऱ्याच लोकांना मी पाहतो त्यांना काहीही पडलेलं नाही. आणि गळ्यातून सोन्याची चेन, मंगळसूत्र वगैरे खेचण्याचे प्रकार पण मी पेपरमध्ये वाचले, न्यूजमध्ये वाचले मी. इकडे पर्रा किंवा म्हापसा वगैरे त्या पट्ट्यामध्ये मोबाईल चोरीचा पण प्रकार वाढलेला आहे. सगळ्या बाबतीमध्ये म्हणजे क्राईम जो आहे तो पीकवरती आहे. आणि टुरिस्ट जे आहे, टुरिस्टला पण सिविक सेन्स नाही. जवळपास 80% जी लोकं आहेत आपल्या भारतातली, मी भारतातली सांगतो, 80% ज्यांना कॉमन सेन्स आणि सिविक सेन्स ह्या दोन्ही गोष्टीचा काहीही संबंध नाही. इवन बीचवरती तुम्ही राहता, बीचवरती तुम्ही फिरता, फॉरेनरला तर अनकम्फर्टेबल करणं हे जसं काही आपल्या भारतीयांच्या ब्लडमध्येच आहे. एखादी मुलगी जर बिचारी आपली आपली बुक वाचत असेल, स्विमिंग कॉस्ट्यूम घालून जर ती पाण्यामध्ये आंघोळ करत असेल किंवा जस्ट तिथे बसली असेल, तर तिला चोरून तिचे व्हिडिओज बनवणे, तिच्यासोबत सेल्फी काढणे किंवा तिला डिस्टर्ब करणे आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये लोकांना अजिबात लाज वाटत नाही. त्यांना असं वाटतं की आमचं कामच आहे ते. आणि ह्याच्यामुळेच जे टुरिझम जे आहे ते गोव्याचं हळूहळू कमी होते. म्हणजे चांगला जो टुरिस्ट आहे तो गोव्यामध्ये यायचं कमी झालेला आहे आणि फालतू लोकांचा भरणा इथे भरपूर वाढलेला आहे. तर ह्याच्याबद्दलसुद्धा थोडं विचार करण्यासारखं आहे. आणि बऱ्याच ठिकाणी मग लोकं म्हणतात की आम्हाला त्रास देतात, गोव्यातली लोकं चांगली नाही आहेत, ती आम्हाला as a Indian tourist, as a domestic tourist आम्हाला जे आहे ते एकदम रूड वागतात आणि असं तसं. तर ॲक्च्युअलमध्ये कसं असतं, आता मी इथे आहे त्याच्यामुळं मला त्यांच्याबद्दल पूर्णपणे कल्पना आहे.
गोव्यातल्या लोकांची एक खास बात अशी आहे की ते विनाकारण म्हणजे हांजी हांजी करणाऱ्यापैकी नसतात. म्हणजे कोणी आलं, ओ शेठजी आप आ गए, ओ साहब आप आ गए, बसा बसा, हे घ्या, तुमच्यासाठी सोफा घालतो, तुमच्यासाठी रेड कार्पेट घालतो, हे घ्या पाणी, हे घ्या ज्यूस, हे घ्या दारू, किंवा साहेब तुमच्यासाठी काय करू, हे ते, म्हणजे असला जो फडतूस प्रकार जो आहे, जो स्पेशली आपल्या महाराष्ट्रामध्ये तर हमखास बघायला मिळतो, तो गोव्यामध्ये दिसत नाही. आणि गोव्यातली लोकं तेव्हाच म्हणजे रिॲक्ट होतात जेव्हा त्यांना काहीतरी सेन्सिबल वाटतं किंवा त्यांना त्या कॉन्व्हर्सेशनमध्ये इंटरेस्ट असतो, तर डेफिनेटली तेव्हा ते रिॲक्ट होतात. अदरवाईज ते काही बोलत नाहीत. मग ते काही बोलत नाहीत किंवा खूप कमी बोलतात किंवा हसत नाही, ह्याचा अर्थ असा नाही की ते रूढ झाले. रूढचा प्रश्नच येत नाही. पण ते लोकांना कसं आहे, ते स्टडी करायला वेळ लागतो, कारण दोन तीन दिवसासाठी बरेच लोक गोव्यामध्ये येतात आणि तेवढ्या 2-3 दिवसामध्येच ते गोव्याचं स्टडी करतात आणि त्याचे एक 100 एक रील बनवतात आणि हे दाखवतात की गोवा कसं आहे, किती वाईट आहे, इथे किती प्रॉब्लेम आहे, लोकं किती हे आहेत ते आहेत. पण चांगल्या गोष्टी ज्या आहेत गोव्यामध्ये किंवा चांगल्या बाजू ज्या आहेत ते कोणीही काही दाखवत नाही. आता गोव्याचंच टॅक्सीचंच उदाहरण मी तुम्हाला सांगतो. टॅक्सी महाग आहे गोव्यामध्ये, मी पण ॲग्री करतो, ठीक आहे, मी अफोर्ड करू शकत नाही कारण माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत. पण त्याच्यामुळं मी टॅक्सी चालवणाऱ्या लोकांना माफिया म्हणायचं का किंवा त्यांना गुंडा म्हणायचं का? नाही म्हणू शकत मी. कारण का तर ते माझा हात जबरदस्त, मी जेव्हा एअरपोर्टला उतरतो किंवा जेव्हा मी रेल्वे स्टेशनला उतरतो किंवा बसस्टँडला कुठे उतरतो, तर ते विचारतील तुम्हाला टॅक्सी हवी आहे का, नसेल तर ठीक आहे तुम्ही जाऊ शकता, तुमच्याकडे दुसरे ऑप्शन्स आहेत. ते का तुमचा हात पकडून तुम्हाला जबरदस्ती टॅक्सीमध्ये बसवत नाहीत, किंवा असं नाही की बाबा तुमचं भाडं आधी ठरलेलं असतं आणि नंतर तुम्हाला ड्रॉप केल्यावरती तुमच्याकडनं एक्स्ट्रा पैशाची डिमांड करत नाहीत. माफिया जो शब्द आहे तो का वापरतात मला त्याच्याबद्दल अजूनही समजत नाही. दुसरं म्हणजे बऱ्याच लोकांची कंप्लेंट असते की ओला उबर येऊ देत नाहीत गोव्यामध्ये, ओला उबर येऊ देत नाहीत. पण ओला उबरचा सुद्धा प्रॉब्लेम चालू झालेला आहे, कारण ओला उबर जे दोन कंपन्या आहेत ते पण काही धुतल्या तांदळासारख्या स्वच्छ नाही आहेत, तर त्यांच्यामध्ये पण बरेच मोठे प्रॉब्लेम आहेत. कारण ओला उबरचा विरोध आता कर्नाटकामध्ये सुद्धा होतोय, पुण्यामध्ये सुद्धा झालेला आहे खूपदा. मग आता काही ना काहीतरी रिझन असेलच, मग कदाचित त्याच्यामुळे त्या लोकांना ते नको असेल, पण तो भाग वेगळा झाला. पण टॅक्सी नसेल तर बसेस आहेत, बसेस नसेल तर रेंट कार आहे, बाईक आहे, दुसरे पण ऑप्शन्स आहेत. तर मला वाटते टॅक्सी चालवणारे लोक जे आहेत, तुम्हाला टॅक्सी घ्यायची नसेल तर नका घेऊ, पण माफिया वगैरे म्हणून गोव्यामध्ये जे आहे स्कॅमच्या नावाने सगळ्यात मोठ्या हायलाईट जे असतात ना ते टॅक्सीवालेच असतात. म्हणजे मी मोस्टली जे व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे तर ते टॅक्सीवालेच असतात. बाकीचे दुसरे जे स्कॅम आहेत त्या स्कॅमबद्दल लोक फक्त म्हणतात गोव्यात स्कॅम होतं, पण कुठे स्कॅम होतो, काय स्कॅम होतो ह्याबद्दल कुणीही काही बोलत नाही. त्याचं रिझन असं आहे, गोव्यामध्ये जेव्हा लोक येतात ना, म्हणजे मला ह्याचं पूर्णपणे नॉलेज आहे, कारण माझ्या इंस्टाग्रामच्या इनबॉक्समध्ये इतके मॅसेजेस येतात, अजूनही मॅसेजेस येतात, मुलगी आहे का, एखादी बाई आहे का, एखादी प्रोस्टिट्यूट आहे का, आम्ही सगळं बघू का, तुमच्या विश्वासातले कोणी आहे का, तुमच्या ओळखीचे कोणीतरी द्या. काय राव, एवढे दिवस तुम्ही गोव्यामध्ये राहताय, तुम्हाला फॉरेनर माहिती नाही आणि एखादी मुलगी आम्हाला देऊ शकत नाही, पैसे जे काय असतील ते आम्ही देऊ. मग हे माइंडसेट जो आहे ना, तो माइंडसेट गोव्याच्या म्हणजे गोव्याला कोणी येतं ना तर गोवा म्हणजे प्रोस्टिट्यूशन हे असं लोकांनी माइंडसेट करून ठेवलेलं आहे. मग त्याच्यामुळं काय होतं, जेव्हा ते उतरतात, गोव्यातलं नेचर, गोव्यातलं फूड, गोव्यातलं कल्चर, मंदिर, चर्च हे त्यांना काहीच बघायचं नसतं. सगळ्यात आधी त्यांची नजर जाते कुठे काही गोरी मुलगी दिसते का, कुठे एखादी प्रोस्टिट्यूट दिसते का. मग ते काय होतं, मग हे जे स्कॅम करणारे जे लोक आहेत त्याच्यामध्ये स्कॅम इथे खूप होतो ह्या भागामध्ये, गोव्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये जवळपास 100% जे लोक इन्वॉल्ड आहेत ना, ते सगळे दुसऱ्या राज्यातले आहेत, सगळे दुसऱ्या राज्यातले आहेत. कारण मी स्वतः म्हणजे मी बघितलो आहे बऱ्याच ठिकाणी. आणि आता मी माझ्याकडे एक मी ग्लास मागवलेला आहे, रेबेनचा ग्लास, जो मेटा रेबेन आहे, ज्याच्यानी हाईड रेकॉर्डिंग होते, स्पेशली मी त्यासाठीच तो मागवलेला आहे. आणि त्याच्याने आता मी पुढे फ्युचरमध्ये रेकॉर्डिंग करेन आणि ते लाईव्ह मी शूट करून तेही मी टाकेन, कारण मला काही भीती वाटत नाही. स्कॅम होत असेल तर ते दाखवायलाच पाहिजे. तुम्ही शांत बसून तुम्ही सोशल मीडियावरती व्यक्त होऊन काही फायदा नाही. तर मग काय होतं, जेव्हा टुरिस्ट येतात मग ते कुठेतरी असं चौकामध्ये वगैरे कुणीतरी थांबलेलं असतं, मग ते लोक त्यांना बघतात, ते लोक ह्यांना बघतात, विचारतात सर आपको लडकी चाहिए क्या, हां है ना लडकी है, कितना पैसा रहेगा. मग त्यांच्याकडे ते AI generated किंवा कुठले तरी फेसबुकवरून कुठल्या तरी मुलींचे वगैरे फोटो काढलेले त्यांच्या मोबाईलमध्ये असतात, मग ते सगळे दाखवतात. मग त्यांना वाटतं अरे हां गोवा म्हणजे फॉरेनर आहेतच, मग ते काय एवढं बघत बसत नाहीत. मग ते लोक जे आहेत, हां ही मुलगी आम्हाला हवी आहे. मग रेट वगैरे ठरतो. रेट ठरल्यानंतर मग हे म्हणतात ठीक आहे सर, आप रात को मिलिए हमको, हम जो है हम आपको लेके जाएंगे. मग कुठेतरी घेऊन बोलवतात. मग एक अशी बिल्डिंग असते जिथून एंट्रन्स पण असतो आणि बाहेर एक्झिट पण असतं. मग ते दाखवतात, हे बघा इथं इथं आहे, आधी आम्ही जाऊन तिला थोडा ॲडव्हान्स देतो आणि मग नंतर मग तुम्ही या, माझ्यासोबत आलात तर मग प्रॉब्लेम होतो. हे ॲक्च्युअलमध्ये झालेलं आहे. आणि हे कशामुळे मी सांगतोय, कारण मला एवढ्या लोकांनी इनबॉक्समध्ये त्यांचे पैसे लुटले गेल्यानंतर मला त्यांनी मेसेज केलेला आहे आणि त्यांनी मला हे सांगितलेलं आहे. आणि हे मोस्टली कुठल्या भागामध्ये होते तर कलंगूट बागा भागामध्ये. तर मग ही लोकं काय करतात, जी स्कॅमर आहेत ना, मग ती लोकं काय करतात, पैसे घेतात, त्या बिल्डिंगच्या समोर कुठेतरी थांबतात, ते त्यांना थांबायला लावतात, पैसे घेतात आणि मागून फरार. ही लोकं तिथेच वाट बघत बसतात. मग कुठला फ्लॅट आहे, कुठला अपार्टमेंट आहे ह्यांना कल्पना नसते, फोन स्विच ऑफ. त्याच्यानंतर मग आता हे जे स्कॅम झालेलं आहे ज्या लोकांसोबत, मग त्या लोकांना लाज वाटते पोलीस स्टेशनमध्ये जायला. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगणार काय की हो आम्ही गोव्यामध्ये आलोय फिरायला वगैरे, आम्ही काय आलो नाही, आम्हाला मुलगी हवी होती, आम्हाला एखादी बाई हवी होती, तर मग असं असं एका मुलगा आम्हाला भेटला आणि आमचे पैसे घेऊन फरार झाला. नाही बोलू शकत ते, कारण इज्जत जाते त्यांची. मग त्याच्यामुळं काय होतं, जे स्कॅमर आहेत ते आपलं काम करतच राहतात आणि अशी लोकं कायम म्हणजे लुटली गेली जातात. मग मी ऑलवेज माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो इंस्टाग्राममध्ये की बाबा गोव्यामध्ये आलाय तर गोवा फिरा, गोवाचं फूड टेस्ट करा, गोव्याची फ्रूट टेस्ट करा, गोव्याची बीचेस बघा, इथले रूल्स फॉलो करा, गोव्याचं कल्चर बघा.
पण हे येडझवी लोक ना ते सगळं सोडून नको ती घाणच्या नादामध्ये जातात आणि स्कॅमचे शिकार होतात. आणि सर्वात जास्त स्कॅम जो होतो, तुम्ही कधीही नोटीस करा, टॅटू, मसाज आणि प्रोस्टिट्यूशन ह्या तीन गोष्टीमध्येच त्यांचा स्कॅम होतो. मग त्या तीन गोष्टीमध्ये जेव्हा तुमचे पैसे जातात किंवा तुम्हाला फसवणूक केली जाते, मग त्याच्यामुळे तुम्ही गोव्याला कसं काय नावं ठेवू शकता? ह्याच्यामध्ये कुठला गोवन व्यक्ती आहे, कोणी दुकान काढून ठेवलेलं आहे बागा कलंगूटमध्ये कुठल्या तरी गोवेकर माणसांनी की या बाबा आम्ही तुम्हाला पोरी देतो, म्हणजे कोणीही नाही. मग तुम्ही म्हणजे मी हे लोकांबद्दल बोलतोय की बाबा जेव्हा असं काही होतं मग परत घरी जातात, घरी गेल्यानंतर मग ते एक्सप्रेस होऊ शकत नाहीत, मग काहीतरी वेगळे कारणे लावून मग ते व्हिडिओ बनवतात की गोव्यामध्ये स्कॅम होतो. अरे हो होतो, मी ऑलवेज विचारतो लोकांना, होतो काय होतो, तो कसला स्कॅम झालेला आहे तुझ्यासोबत? मी म्हटलं काय टॅक्सीवाला तुला काय जबरदस्ती गाडीमध्ये कोंबून तुला कुठेतरी घेऊन गेला आणि लुटला का? नाही. कुठल्या तरी हॉटेलवाल्याने तुला लुटलं का? नाही. बरं, कुठेतरी रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेला आणि तिथं बिल तुझे 100 रुपये झाले, त्याने 1000 रुपये काढून घेतलेत का? नाही. मग कुठे झालाय तुझा स्कॅम? उत्तर नाही आहे. मग आता मला सांगा, स्कॅम म्हणजे आता स्कॅम करणारी लोकं जी आहेत ते दुसऱ्या राज्यातली आहेत, पण तुम्ही म्हणजे काही लोकं जेव्हा हे असं होतं आणि बाहेर जेव्हा ते आपल्या घरी जेव्हा पोचतात तेव्हा मग असं काहीतरी करून आपल्याच राज्याची, आपल्याच देशातल्या राज्याची, आपल्याच लोकांची बदनामी पूर्ण जगभर करतात. आणि त्याच्यामुळं काय होतं की ऑब्व्हियसली त्याच्यावरती तो त्याच्यामुळे इथं हे पडतं, म्हणजे त्याचा इम्पॅक्ट पडतो. मग लोकांना वाटतं अरे देवा इथे स्कॅम चालू होतो, पण नक्की काय स्कॅम चालू होतो हे लोक होमवर्क करत नाहीत आणि त्याच्यामुळे मग लोक घाबरतात. पण ऑटो, टॅक्सी आणि बस आणि स्कूटर आणि रेंट कार हे सगळे तुम्हाला गोव्यामध्ये फिरायला ऑप्शन असताना टॅक्सीवाल्यांना माफिया म्हणून त्यांचं हायलाईट करून गोव्यामध्ये स्कॅम आहे, गोव्यामध्ये स्कॅम आहे म्हणून जे लोकांनी जे व्हिडिओज वगैरे बनवले होते तर ते पूर्णपणे चुकीचे होते असं मला वाटतं. आता गोव्यामध्ये टुरिझम थोडंसं कमी झालेलं आहे. फॉरेन टुरिस्ट, इंडियन टुरिस्ट तर भरपूर आहे, म्हणजे 12 महिने टुरिस्ट असतातच. तर आता ह्याच्यामध्ये दुसरा प्रॉब्लेम असा झालेला आहे की वेंगुर्ला, मालवण आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातले काही सुंदर सुंदर जे बीचेस आहेत तिथली लोकं आता आपली जागा प्रमोट करतायत की बाबा या आमच्याकडे या, आमच्याकडे या, आमच्याकडे या. पण बोलवणं चुकीचं नाही आहे, पण ह्या लोकांना हे कळत नाही की कोकणसारख्या शांत भागामध्ये नॉर्थ इंडियन, साऊथ इंडियन <clears throat> बरेच लोक जे आहेत तिथे सेटल झालेली आहेत, चांगली चांगली घरं, स्वस्तामध्ये घरं वगैरे घेऊन, शेती वगैरे घेऊन व्यवस्थित तिथे राहत आहेत. मग त्या लोकांना पैसे कसं मिळत आहेत? म्हणजे मोस्टली कोकणातली जी लोकं आहेत ते मुंबईला वगैरे राहतात आणि त्या लोकांना कोकणामध्ये काम नाही म्हणून ती मुंबईत आहेत आणि बाहेरच्या राज्यातली, दुसऱ्यातल्या राज्यातली लोकं कोकणामध्ये येऊन सगळी त्यांच्या जमिनी घेऊन आता तिथं ते व्यवस्थित काम करतायत, पैसा कमवत आहेत आणि त्यांना कसल्याच गोष्टीची अडचण नाही आहे. मग हे गणित मला अजूनही कळालं नाही. अजूनही मी कुठला गोव्याचा व्हिडिओ टाकला, ए गोवा बरं आहे ना, ते चांगले ना ते गोवा, तर मालवणात या.
बरं, मालवणामध्ये या, मालवणामध्ये या, मालवणामध्ये या. मालवण खूप ब्युटिफुल आहे, मी गेलो ऑलरेडी, खूप सुंदर बीच आहे, आतमध्ये तो फोर्ट आहे पाण्यातला, सगळं अगदी जबरदस्त आहे. पण असं प्रमोट करून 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 सगळ्या कोकणातली जी वाट हळूहळू लागतीये ना, ते पण विचार करण्यासारखं आहे. आता वेंगुर्ल्यामध्येच एक खूप मोठं 5 स्टार हॉटेल झालेलं आहे. मला सांगा, वेंगुर्लामध्ये असं काय आहे की 5 स्टार हॉटेल तिथं बनलं आहे? कुणाला काहीच पडलेलं नाही, पण 5 स्टार हॉटेल आमच्याकडे आले म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. अशा पद्धतीने लोकं जी आहेत ते खूप खुश आहेत, पण त्यांना हे कळत नाही आहे की येणाऱ्या काळामध्ये वेंगुर्ल्याचा जो पट्टा आहे तो पूर्ण समुद्रकिनाराचा पट्टा हे असेच बाहेरच्या राज्यातली लोकं घेऊन सगळी प्रॉपर्टी ती आपल्या घशामध्ये घालणार. आणि सध्या जशी गोव्याची हालत झालेली आहे, आता होत आहे असं नव्हे, झालेली आहे, तशीच कोकणाची व्हायला काही वर्ष, अजून काही वर्षामध्ये तीच वाट लागेल. पण लोकांना हे समजतच नाही आणि सांगायला गेलं की मग एकदम ते ओव्हर रिॲक्ट होतात, शिव्या घालतात आणि मग ते म्हणतात की नाही, तुम्ही आम्हाला समजावू नका, आम्ही काय मूर्ख नाही आहे, असं तसं हे ते. आता मी परवाच गेलेलो वेंगुर्ल्यामध्ये, तर लिटरली वेंगुर्ल्यामध्ये शर्मा वर्मा नावाचे एक रिअल इस्टेटचे लोक इन्वॉल्व झालेले आहेत, जे तिथे घर विकतायत, शिवाय अपार्टमेंट विकतायत, परत जागा विकतायत. आणि ती घेणारी कोण आहेत? त्यांच्या भागातलीच लोक आहेत, दिल्ली, हरियाणा, त्याच्यानंतर उत्तर प्रदेश, बिहार, परत राजस्थान आणि अशी भरपूर राज्य, दुसऱ्या राज्यातली लोकं जी आहेत ती तिथे त्यांनी भरपूर जागा घेतलेली आहे. कारण कोकणातली जे जागेचे जे रेट आहेत ते इतके जास्त अजून झालेले नाही आहे, त्याच्यामुळं लोकांनी भरपूर प्रमाणामध्ये जागा घेऊन ठेवलेली आहे. आता डेव्हलप होईल न होईल ते त्या लोकांना त्याच्याशी देणं घेणं नाही, इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. आणि सगळ्यांनी जर जागा घ्यायला सुरू केलेली आहे आणि ऑलरेडी जर तिथे सगळं डेव्हलप होत असेल तर मग मला सांगा कोकणातली लोकं राहतीलच किती तिथे? जसं गोव्यामध्ये झालेलं आहे तसं गोव्यातली लोकं आता दिसतच नाहीत, सगळी दिसतात ती आमच्यासारखी दुसऱ्या राज्यातली लोकं. आणि कलंगूट, बागा, अंजुना, कांदोलीम वगैरे तिकडे तर तुम्हाला गोवन लोकं मुश्किलनेच कुठेतरी दिसतात, बाकी सगळं तेच लोकं भरलेले आहेत तिथे. आणि बऱ्याच लोकांना हे कळत नाही की नागपूर, अमरावती, संभाजीनगर किंवा मी लातूरचा आहे, लातूर वगैरे भागातली जी लोकं आहेत ती कोकणामध्ये येऊन घरं बांधून नाही राहू शकत. कारण कसं आहे, महाराष्ट्रातील लोकं एकतर फिरायला येऊ शकतील, 2-4 दिवस राहायला येऊ शकतील, कामानिमित्त येऊ शकतील, पण आपलं सगळं सोडून कोकणामध्ये येऊन सेटल नाही होऊ शकत. आणि तिथं जी लोकं येतात ती त्या भागातून येत आहे जिथं ऑलरेडी खूप प्रदूषण वाढलेलं आहे, क्राईम वाढलेलं आहे आणि खूप जास्त तिकडे एअर पोल्युशन आहे. ती लोकं जी आहेत तीच इथे येऊन राहत आहेत, हे इथल्या लोकांना कळत नाही आहे. आणि आश्चर्य वाटेल, मी जस्ट सर्च करत होतो तर पूर्ण भारतामध्ये सेकंड होमचं जे कॉन्सेप्ट आहे ना ते फक्त गोवा आणि त्याच्यानंतर कोकण आणि लोणावळा, खंडाळा आणि अलिबाग हा जो पट्टा आहे, हेच फक्त सेकंड होमचं जे ऑप्शन, जे कॉन्सेप्ट आहे ना, हे फक्त इथेच आहे. आणि त्याच्यामध्ये गोवा जो आहे तो नंबर 1 आहे आणि सेकंड नंबरवरती आहे महाराष्ट्रातला कोकण किनारपट्टी आणि खंडाळा आणि लोणावळ्याचा पट्टा, जिथे ऑल ओव्हर इंडियातल्या मोठमोठ्या रिच लोकांनी किंवा ज्यांच्याकडे पैसे आहेत त्या लोकांनी तिकडे इन्व्हेस्ट केलेली आहे. मला सांगा, आपण ॲज अ महाराष्ट्रीयन किंवा जे गोवन लोक आहेत, खरंच तुम्हाला असं वाटेल का की बाबा कुठेतरी त्या माउंट आबूला किंवा हिसारमध्ये किंवा शिमल्यामध्ये किंवा दार्जिलिंगमध्ये किंवा देहरादून किंवा इकडे पटना, लखनौ किंवा मध्य प्रदेशमध्ये कुठेही तुम्हाला तिकडे दुसरं घर घेऊन तिथे तर तुम्हाला राहायचं आहे, तुम्ही विचारच करू शकत नाही. कारण ते तुम्हाला खूप फनी वाटेल किंवा तुम्ही नुसता विचार केला तरी तुम्हाला हसू येईल. पण ते लोक जे आहेत त्या लोकांनी तर भरपूर प्रॉपर्टी घेतलेली आहे आणि ते सगळी म्हणजे डेव्हलपमेंट पण चालू झालेली आहे, भरपूर ठिकाणी डेव्हलपमेंटसुद्धा चालू झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये मला असं वाटते की आपले इथली स्थानिक लोकांची पण कुठे ना कुठेतरी चुकी आहे, कारण आपण थोडे जास्त पैशाच्या नादामध्ये आपल्या नातेवाईकांना, आपल्या ओळखीच्या लोकांना प्रॉपर्टी न देता अशा बाहेरच्या लोकांना आपण जेव्हा देतो आणि त्याच्यानंतर जेव्हा ते इथे येऊन राहतात, मग आपण त्यांना नंतर ओरडून काही फायदा नाही आहे, कारण त्यांनी जागा घेतली, सगळं झालं. पण कधी अजून एक सांगतो, जेव्हा ती लोकं जागा घेतात, जागा घेतल्यानंतर ती तुम्हाला म्हणजे लोकल लोकांना ती कधीच विकत नाही, ती त्यांच्याच कुण्यातरी ओळखीच्या लोकांना विकतात. त्याच्यामुळे ती जागा एकदा स्थानिक लोकांच्या हातातून निघून गेली की परत ती कधी स्थानिक लोकांच्या हातामध्ये येत नाही. आणि हे मी ऑलवेज सांगत राहतो की बाबा विकायचं असेल तुम्हाला जागा तर आपल्या स्थानिक लोकांनाच विका. केरळामध्ये बघा, केरळातली लोकं भरपूर कोकणामध्ये आहेत, कोकणामध्ये त्यांचं काय काय प्रोजेक्ट वगैरे चालू आहे, पण केरळातली लोकं केरळातल्या लोकांना जागा विकतात त्यांच्या राज्यामध्ये. ती तिकडे म्हणजे हे नाही करत, बाहेरच्या राज्यातल्या लोकांना ती जागा देत नाहीत, किती पैसे काही असू दे ते तिथल्या लोकांना देतात. ते स्मार्ट मूव्ह असतं त्यांचं. आणि आपल्याकडे कसं आहे, एखाद्याने जर 4-5 लाख रुपये वाढून दिले, तो कुठला आहे, कुठून येतोय, काही देणं घेणं नाही, हां घ्या चला. पण जर कोणी गरजू असेल, आपला नातेवाईक, आपला फ्रेंड, आपला शेजारी किंवा कोणीतरी आपल्या गावातला, नाही द्यायचं त्यांना. आणि हे प्रत्येक ठिकाणी आहे, मी असं म्हणत नाही की कोकणातच आहे म्हणून, सगळीकडे आहे. आपल्या लोकांना द्यायचं नाही, बाहेरच्या लोकांना द्यायचं. मग त्यांना दिल्यानंतर मग त्यांच्या नावाने बोंबा मारून काय फायदा आहे? गोव्याची हालत जी आहे ती दिवसेंदिवस खूप खराब होत चालली आहे आणि मला मनापासून वाईट वाटतं, कारण मी असलो जरी महाराष्ट्रीयन तरी माझे 22 वर्ष गोव्यामध्ये गेल्यामुळं मी गोव्याला खूप जवळून बघितलेलं आहे. माझे भरपूर गोव्यातले मित्र आहेत तर आणि गोव्याचं कल्चर कसं आहे, गोव्यातल्या लोकांची मेंटॅलिटी कशी आहे, गोव्यातले लोक कशी राहतात, कशी वागतात, काय विचार करतात, ह्याच्याबद्दल मला PhD जरी PhD केल्यासारखं मला पूर्ण नॉलेज आहे. त्याच्यामुळे मी ऑलवेज म्हणजे मनातून मी सांगत असतो की बाबा जमिनी नका विकू, जागा नका विकू, बाहेरच्या लोकांना इथे नका आणू ॲज अ डेव्हलपमेंटच्या नावाने. मला सांगा, आता इथं मोठे मोठे इंटरनॅशनल स्कूल होत आहेत, sea view hometown, sea view, river view, mountain view, something something असं काहीतरी करून चांगली चांगली जी जंगलं आहेत आपल्या वेस्टर्न घाटातली, सगळ्यांची वाट लावलेली आहे आणि लोकं घेत आहेत, कुणाला काही पडलेलं नाही. थोडंसं सोशल मीडियावरती लोकं बोंबलतात, थोडं बहुत धिंगाणा होतो, नंतर सगळं परत शांत होऊन जातं, काहीही पडलेलं नाही.
आणि मला सर्वात जास्त आश्चर्य वाटतं आपल्या पॉलिटिशियन लोकांचं, म्हणजे ते कधीही कधीही म्हणजे आपल्या स्वतःच्या स्थानिक लोकांसाठी ते कधीही स्टँड घेत नाहीत. थोडेसे जास्त कुठले पैसे जर कोणी इन्व्हेस्ट करत असेल बाहेरच्या राज्यातली लोकं, तर लगेच ते पेपर लगेच रेडी होतात, डॉक्युमेंटेशन होतं, परमिशन मिळते, सगळं होतं आणि झटपट तिथे प्रोजेक्टही येतो. पण तेच जर एखादा लोकल जर काही बिझनेस करणार असेल किंवा स्थानिक स्थानिक पर्सन जर काही बिझनेस करणार असेल, काहीतरी चालू करायचं असेल किंवा एखादं बिल्डिंग काही बनवायचं असेल, त्याला परमिशनच मिळत नाही. हे अजूनही म्हणजे हे चालतं सगळीकडे मी पाहतो. मी हे मला ह्याचंही फार वाईट वाटतं. माझाच एक मित्र आहे साऊथ गोव्याचा, गोव्यातलाच आहे तो. तर <clears throat> त्याच्याकडे खूप म्हणजे हे आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, बिझनेस वगैरे करायचं त्याच्या डोक्यामध्ये खूप होतं. तर त्याच्या घराच्या बाजूला एक चांगली जागा होती बीच फ्रंटला, तर त्याला ती घ्यायची होती. त्याच्याकडे पैसेही होते, पण कुणीतरी थोडे जास्त पैसे दिल्यामुळे, त्याच्याच म्हणजे ना शेजाऱ्यांनी जास्त पैसे दिल्यामुळे त्यांनी ती जागा एका दिल्लीवाल्याला विकली, ह्याला नाही विकली, माझ्या मित्राला नाही विकली. आता ती दिल्लीवाल्याची जी जागा आहे त्या जागेवरती हा भाड्यानी म्हणजे इयरली लीजवरती त्यांनी ती जागा घेतलेली आहे आणि त्याच्यावरती तो त्याचं रिसॉर्ट चालवतो आहे. आणि तो जो दिल्लीवाला माणूस आहे तो निवांत वर्षाचे काहीतरी 25-30 लाख रुपये त्याला काहीतरी भाडं आहे, ते भाडं घेऊन तो आरामात राहतोय. काहीही टेन्शन नाही त्याला. नुसती खाली जागा त्यांनी दिलेली आहे, काहीही केलेलं नाही त्यांनी. फक्त ह्या माझा जो मित्र ज्या पैशामध्ये ती जागा घेणार होता तर त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त रक्कम त्यांनी दिली, बस तेवढंच त्याचं एक प्लस त्याचं हे झालं, ते बेनिफिट झालं. आणि त्याच्यामध्ये आता तो कायमस्वरूपी लाईफ टाईम जो आहे तो आता पैसे कमवतोय. तर माझा मित्र तेच म्हणत होता की बाबा माझ्या गावातले माझ्या शेजारी आम्ही सारखं फिरलेलो, खाल्लेलो, जेवलेलो आणि जेव्हा जागा विकायची वेळ आली त्यावेळेस मी त्यांना बोललेलो की जे काय असेल ते मला सांगा, तर मला न सांगता त्यांनी परस्पर त्याला विकली आणि मला सांगितलंही नाही. नंतर मला कळालं की थोडीशी जास्त रक्कम होती, काय फार अशी मोठी रक्कम जास्त नव्हती, थोडीशी होती. पण त्यांनी जर मला एकदा विचारलं असतं की बाबा असं असं मला एका दिल्लीवाल्या व्यक्तीने विचारलेलं आहे आणि ही अशी रक्कम आहे, तर एवढ्या रकमेचं काय करू मी, म्हणजे तुला देऊ, तू देऊ शकशील की नाही, मला जर त्यांनी विचारलं असतं तर डेफिनेटली मी काहीतरी केलं असतं आणि सोल्युशन काढून मी ती जागा घेतली असती. तर <coughs> हे असं सध्या आता गोव्यामध्ये बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतंय. आता बरीच लोकं आहेत जी सोशल मीडियावरती रिॲक्ट होतात, सोशल मीडियावरती खूप म्हणजे रागराग करतात, पण फील्डवरती जेव्हा काही बोलायचं असतं समोर येऊन, तेव्हा ते कोणीही नसतं तिथे. आता थोडेसे सोशल वर्कर आहेत गोव्यामध्ये, पण त्याच्या व्यतिरिक्त मला इथं कोणीही दिसत नाही की गोव्याच्या जमिनीसाठी किंवा इथं जे इश्यू चालू आहेत त्याच्याबद्दल स्ट्रॉंगली म्हणजे असं हे करायला, बोलायला किंवा हे करायला इथं कुणीही दिसत नाही. आणि त्याचंही मला फार वाईट वाटतं. समजू शकतो मी, सगळी लोकं म्हणजे आपल्या आपल्या कामामध्ये बिझी असतात किंवा घाबरतात पॉलिटिशियन लोकांना किंवा त्यांना असं वाटतं की बाबा काहीतरी उद्या काही लोक रिव्हेंज घेता कामा नये, त्याच्यामुळे लपून छपून ती सोशल मीडियावरती व्यक्त होतात, ते मी समजू शकतो. पण तरीसुद्धा स्वतःच्या जागेसाठी, स्वतःच्या मातीसाठी किंवा स्वतःच्या संस्कृतीला वाचवण्यासाठी स्टँड घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. नाहीतर मग खूप उशीर होणार. गोवा कसं आहे, महाराष्ट्र कसं आहे, महाराष्ट्र खूप मोठा आहे. महाराष्ट्रामध्ये समजा मुंबई भरली तर पुणे झालं, पुणे भरल्यानंतर अजून कुठेतरी झालं, किंवा दुसरी कुठली शहर आहे ती भरत गेली तर आजूबाजूला बरीच जागा आहे. पण गोव्यात असं नाही आहे. गोव्यामध्ये कसं आहे, जागा जर भरली तर पुढे जायचं कसं? कारण एका साईडला वेस्टर्न घाट कर्नाटका, आणि दुसऱ्या साईडला महाराष्ट्र आणि समुद्र. जागा आहे किती टोटल गोव्याची? 150 किलोमीटर लांबी आणि 80 किलोमीटर रुंदी, बस एवढंच आहे. त्या 80 किलोमीटरच्या रुंदीमध्ये सुद्धा बरंच जंगलं आहेत, छोटे छोटे खाडी आहेत, तळी आहेत, नदीचं पात्र आहे. उरली किती जागा? आता त्या जागेमध्ये पण जर काही लोकांनी डेव्हलपच्या नावाने सगळी वाट लावायला सुरुवात केली तर मग गोव्यातल्या पुढच्या जनरेशनला इथं काहीही उरणार नाही, लिटरली काहीच उरणार नाही. नंतर मग लोकच म्हणतील की हे भाई चित्रामध्ये जसं दिसतंय ना, असं गोवा होता 50 वर्षापूर्वी, 60 वर्षापूर्वी किंवा 80 वर्षापूर्वी. आणि ते दिवस काय फार दूर राहिलेला नाही. ज्या पद्धतीने गोव्याचा ऱ्हास होतोय, ज्या पद्धतीनं गोव्याची वाट लागलेली आहे, तर मला नाही वाटत की फार वर्ष म्हणजे जे आहे ते हे सगळं बदलायला लागेल. काही वर्षामध्ये ते सर्व बदलून जाईल. क्राईम जो आहे तो वाढलेला आहे, पण सोबत डेव्हलपमेंटच्या नावाने सध्या जे जंगलं वगैरे कट करून जे अपार्टमेंट, विला, टाउनशिप वगैरे चालू आहे, तर त्या सगळ्यांना थांबवण्यासाठी एक नवीन काहीतरी रूल आणला पाहिजे गोवा राज्यामध्ये. आणि त्या रूलच्या हिशोबाने इथली जी माती आहे, इथली जी जागा आहे, ती फक्त स्थानिक लोकच खरेदी करतील, स्थानिक लोकच विकू शकतील, बाहेरची लोकं इथे विकूही शकणार नाहीत, घेऊही शकणार नाहीत. असं काहीतरी जसं हिमाचल आणि उत्तर प्रदेशचा रूल आहे तसं जर काही केलं तर कदाचित पुढे जे आहे थोडा बहुत गोवा जो आहे तो वाचू शकतो. अदरवाईज जर हे स्पेशल टेरिटरी जर नाही केली गोव्याला तर मग गोव्याचं पुढे काय भविष्य असेल हे विचार करूनच मला वाईट वाटतं. आणि मला खरंच मनापासून वाईट वाटतं, कारण मी 22 वर्षापासून इथे राहतो. माझी कर्मभूमी, गोव्याने मला बरंच काही दिलं, खूप चांगले मित्र दिले, चांगली लाईफ दिली, ऑक्सिजन दिलं, चांगलं आयुष्य दिलं, पैसे दिले, सगळं म्हणजे सगळं अगदी गोव्याने मला भरभरून दिलं. त्यामुळे मला मनापासून जे आहे ते गोव्याबद्दल माझं प्रचंड प्रेम आहे. आणि मला सारखं वाटतं की बाबा गोवा जसा मी सुरुवातीला जो बघितला होता ॲटलिस्ट तसा तरी थोडा अजून पुढे एक 100-200 वर्ष तरी आपण असो नसो, पण तेव्हा तोपर्यंत राहायला पाहिजे. पण आता सध्या बघतोय तर फार वाईट वाटतं. कुठेही जा, आता जस्ट फिरून आलो, 2 महिन्यांनी गेलं तर तिथं काहीतरी कन्स्ट्रक्शन चालू असतं, काहीतरी अजून काहीतरी दिसतं. मग असं वाटतं अरे आत्ताच तर इथे एवढी मोठी काजूची झाडं होती, करवंदाची जाळी होती, फणसाची झाडं होती, सगळं तोडून आता हे अपार्टमेंट बनवत आहेत. म्हणजे एवढं म्हणजे आम्हाला वाईट वाटतं त्याचं.
माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि ह्या व्हिडिओमध्ये कसं आहे, माझी काही स्क्रिप्टेड व्हिडिओ नसतात, स्ट्रेट अवे जे माझ्या मनामध्ये येतं ते मी बोलतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये एखाद्या वेळेस चुकून जर काही बोललो असेल तर मला मनापासून मी तुमची माफी मागतो. आणि काही जर तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि असेच प्रेम राहू द्या. धन्यवाद. Thank you.